नमस्कार, मी मानसी पाथरे, म्हणजेच तुम्हा सगळ्यांची लाडकी सोनी.
नमस्कार, मी दीप्ती वहाळकर, म्हणजे तुमच्या सगळ्यांची लाडकी पग.
नमस्कार, मी श्रेया जाधव, म्हणजेच श्रेयू. आमच्या या कोकणातल्या झाकण्या सिरीजमधल्या पात्रांवर तुम्ही मनापासून प्रेम केलं. कोकणातल्या झाकण्या ही वेब सिरीज फक्त आमच्या जिव्हाळ्याचा विषय न राहता तुम्हीही तिच्यावर भरभरून प्रेम केलं, तिला आपलंसं केलं.
तुमच्या याच आपुलकीमुळे, प्रेमामुळे कोकणातील भाषा, प्रथा, परंपरा, कला या जगभर पोहोचल्या. आमच्या छोट्याशा प्रयत्नाला तुमच्यामुळे व्यापक स्वरूप प्राप्त झालं.
आणि तुमच्या ह्या प्रतिसादामुळे खरं तर झाकण्याचे कलाकार कितीही बिझी असले, कोणत्याही अडचणींमध्ये असले तरी झाकण्या करायला आम्ही जमतोच जमतो.
आम्ही पुन्हा एकदा उत्साहाने झाकण्या रिटर्न ही वेब सिरीज तुमच्यासमोर आणली. पण गेले काही एपिसोड हवा तसा प्रतिसाद आम्हाला मिळत नाहीये, व्ह्यूज हवे तसे मिळत नाहीयेत. म्हणजे तुम्ही कमेंट्सचा वर्षाव एपिसोडवरती भरपूर करता, पण ही वेब सिरीज अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
आणि ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही अजून काय काय प्रयत्न केले पाहिजेत किंवा तुमचे आमच्यासाठी काही सजेशन्स असतील किंवा आमचं काही चुकत असेल तर तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचू दे, किंवा तुम्हाला आम्हाला अजून काहीतरी सांगायचं असेल की तुम्ही हे ट्राय करा, ते ट्राय करा, तर ते आमच्यापर्यंत येऊ दे.
आणि हा मुद्दा काय फक्त सबस्क्रायबर वाढावेत किंवा व्ह्यूज वाढावेत ह्याच्यापुरता मर्यादित नाहीये, तर एकूणच आपली संस्कृती, परंपरा, आपली बोलीभाषा जगापर्यंत पोहोचावी हा एक त्यातला उद्देश आहे. तर तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवा, नातेवाईकांना सांगा, मित्रपरिवाराला सांगा, म्हणजे आम्हाला पण कसा एक झाकण्या करायला, शूटिंग करायला हुरूप येईल, ऊर्जा येईल.
आणि आपल्या हक्काचं, आपल्या माणसांचं, आपल्या बोलीभाषेचं एक चॅनल जर ग्रो करायला बघत असेल तर तो फक्त आमच्या पुरता मुद्दा नाहीये, आपल्या सगळ्यांचा तो एकत्रित प्रयत्न असला पाहिजे असं आम्हाला वाटतं. तर प्लीज प्लीज आम्हाला मदत करा, आमच्या चुका सांगा, तुमच्या अपेक्षा सांगा, अजून काही सजेशन्स असतील तर ती सांगा.
आपण मिळून ही वेब सिरीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात.
आणि KZ रंगपटला सबस्क्राईब करा.
सगळ्यांना सांगा सबस्क्राईब करायला, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, जो दिसेल त्याला सांगा सबस्क्राईब करा. आपलं चॅनल मोठं करायची ही एक संधी आहे आपल्याकडे.
आणि खरंच आमची कळकळीची खरं तर विनंती आहे तुम्हाला प्लीज आपण आपले एपिसोड्स खूप लोकांपर्यंत पोहोचवूयात.
सगळ्यांना.
धन्यवाद.
धन्यवाद.